नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण lasuni bhat बनवतोय. तर खूप झटपट होणारी अगदी साधी सोपी ही रेसिपी आहे आणि खायला हा भात अतिशय छान लागतो. डब्यासाठी किंवा प्रवासात नेण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. तर लगेच बनवायला करूया सुरुवात. lasuni bhat करण्यासाठी इथे मी एक मोठी गड्डी लसणाची घेऊन सोलून घेतली आहे. अंदाजे 25 ते 26 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. एक मोठा चमचा लाल तिखट घेतलंय. तर हे दोन्ही आपल्याला खलबत्त्यात घालून कुटून घ्यायचंय. तर फार बारीक याला करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचंय. तर मी अशा पद्धतीने हे ओबडधोबड कुटून घेतलंय. तर मस्त अशी चटणी तयार झाली आहे. कढईमध्ये तेल घातलंय. तर स्टीलची कढई जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा तेल आधी घालायचं आणि मग गॅस सुरू करायचा. तर आता तेल छान गरम झालेलं आहे. एक चमचा मोहरी घालूया आणि मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरे घालायचे. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. थोडंसं सगळं परतून घेऊया आणि नंतर एक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपण थोडासा लाईट गुलाबी रंगावर परतून घेऊया, फार तांबूस करायचं नाही. कांद्याचा आता रंग बदललेला आहे, हलकासा हा गुलाबी झालाय. यामध्ये सिमला मिरची घालायची आहे. तर एक छोटी सिमला मिरची घेऊन मी ती चिरून घेतली होती. एखादा मिनिट हे परतून झालं की लगेच टोमॅटो घालूया. तर एक मोठा टोमॅटो घेऊन हा पण मी चिरून घेतलाय. एखादा मिनिट हे सगळं परतून घेतलं की आता आपण कुटून घेतलेला लसूण आणि तिखट घालायचंय, म्हणजे ही चटणी घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि थोड्या वेळ हे परतून घेऊया. पाव चमचा हिंग घातलाय, पाव चमचा हळद आणि थोडेसे शेंगदाणे पण घातलेले आहेत. तर हे शेंगदाणे भाजून सोलून घेतलेले आहेत. कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालूया. सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि लगेच आता यामध्ये भात घालायचा आहे. तर मी एक वाटीचा भात आधी शिजवून घेतला होता आणि यासाठी आपण जो रोज स्वयंपाकासाठी तांदूळ वापरतो, म्हणजे ज्याचा भात बनवतो तेच तांदूळ घेतले होते. भात छान शिजवून घेतला, नंतर थंड करून घेतला होता. तर आता भात घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
तर भात घातल्यानंतर हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर एकदम सुरेख असा याला रंग आलाय आणि दिसायला खूप छान दिसतोय, खायला पण तेवढाच अप्रतिम असा लागतो. शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि आणखी एखादा मिनिट हा परतून घेऊया. तर हा भात अगदी झटपट तयार होतो आणि तुमच्याकडे जर शिल्लक भात असेल तर बनवायला काहीच वेळ लागत नाही. अगदी कधीही चटपटीत खाण्याची काही इच्छा झाली किंवा संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाक करायचा कंटाळा आला आणि सकाळचा भात शिल्लक असेल तर अगदी पटकन बनवता येतो. मी बऱ्याच वेळेस असा भात बनवते. डब्यात देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवायला काहीच हरकत नाही. तर दिसायला एकदम भारी दिसतोय आणि यासाठी साहित्य पण काहीच लागत नाही. घरात जे उपलब्ध साहित्य आहे त्यातून तुम्ही बनवू शकता. तर पाहिलं तुम्ही किती साधी सोपी रेसिपी आहे. एकदा हा lasuni bhat बनवल्यावर मला खात्री आहे भात शिल्लक राहिला की नेहमी तुम्ही असाच बनवाल. तर जरूर बनवा, खा आणि मला कळवा कसा झाला ते. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.